वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमो नमः. ganpati bappa morya. नमस्कार. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत कसं करावं, हा उपवास कोणी करावा, कसा करावा, उपवास कधी सोडावा, या दिवशी पूजा मांडणी आपण कशी करावी व कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, हे व्रत करत असताना आपण कोणते नियम पाळावेत, या व्रताचं महत्त्व काय आहे, कथा काय आहे, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीची सुरुवात 6 जानेवारी मंगळवार सकाळी 7:01 सुरू होत असून 7 जानेवारी बुधवार सकाळी 6:52 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार अंगारकी संकष्ट चतुर्थी ही 6 जानेवारीला साजरी करण्यात येणार आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ ही रात्री 9:14 असणार आहे. 6 ऑगस्ट रोजी मंगळवारी संकष्ट चतुर्थी म्हणजेच अंगारकी संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि या दिवशीचा चंद्रोदय वेळ जी आहे तर ती रात्री 9:14 असणार आहे. अंगारक संकष्ट चतुर्थीची पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा तुम्ही तिन्ही सांजेला देखील ही पूजा जी आहे तर ती करू शकता. 6 ते 7:30 या वेळेमध्ये पूजा मांडणी केली संध्याकाळी तरीसुद्धा चालेल. संकष्ट चतुर्थीची पूजा मांडणी सकाळी करावी किंवा संध्याकाळी केली तरीसुद्धा चालते. कोणत्याही संकष्ट चतुर्थीचं व्रत हे चंद्राला अर्घ्य दिल्यानंतरच, चंद्राची पूजा केल्यानंतर समाप्त होत असतं. त्यासाठी आपल्याला 6 जानेवारीला रात्री संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी रात्री 9:14 चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे आणि अंगारकीच्या रात्री साधारणतः 9:15पर्यंत चंद्रोदय होणार आहे. त्यासाठी आपल्याला चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय संकष्ट चतुर्थीचं व्रत पूर्ण होणार नाही. त्यासाठी तुम्ही चंद्राचं दर्शन घेऊन चंद्राची पूजा करायची आहे. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. पौराणिक कथेनुसार गणपती बाप्पाने अंगारक म्हणजे मंगळदेव यांच्या कठोर तपाने प्रसन्न होऊन त्यांना वर दिलं होतं की जेव्हा कधी मंगळवारी चतुर्थी येईल तर ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. म्हणून अंगारकी चतुर्थीला श्री गणेशांचं पूजन करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी विनायक चतुर्थी येते तर कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी संकष्ट चतुर्थी येत असते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत, पूजन आणि कथा आरती करण्याचं महत्त्व आहे. संकष्टी या नावावरूनच कळून येतं की संकट दूर करणारी तिथी. हे व्रत केल्याने कोणत्याही प्रकारच्या अडचणी दूर होतात, जीवनामध्ये सुख शांती येते. हे व्रत पाळणाऱ्यांना चांगली बुद्धी व जीवनामध्ये सुख प्राप्त होते. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली तर तिला खूप मान्यता दिली जाते. तिला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हटलं जातं. सर्व संकष्ट चतुर्थीमध्ये याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. मराठी संस्कृतीच्या अनुयायांसाठी या दिवसाचं खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये अंगारकी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांच्या मंदिरामध्ये विशेष व्यवस्था देखील केली जाते.
अंगारक हा संस्कृत मूळ शब्द आहे ज्याचा अर्थ जळालेल्या कोळशासारख्या लाल असा होतो. हिंदू भाविकांनी अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान श्री गणेशांची उपासना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी. जो खऱ्या मनाने व्रत करतो, उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांची संकटे दूर करतात, त्यांच्या जीवनामध्ये मंगळ गोष्टी आणतात आणि कार्यामध्ये यश मिळवून देतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता देखील म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या भक्तांच्या कोणत्याही संकटामध्ये ते त्यांना एकटं सोडत नाहीत. संकष्ट चतुर्थीचा उपवास हा बरेच जण करतात. ज्यांना नवीन उपवास धरण्याची इच्छा आहे त्यांनी संकष्ट चतुर्थीचं व्रत हे अंगारकी संकष्ट चतुर्थीपासून सुरू करावं. म्हणजे पहिल्यांदा संकष्ट चतुर्थीचा उपवास जर करणार असाल तर त्यांनी नव्याने ज्यांना उपवास धरायचा आहे त्यांनी अंगारकी संकष्ट चतुर्थीपासून सुरुवात करायची आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास करायचा आहे. तिथून पुढे येणाऱ्या प्रत्येक चतुर्थीला तुम्ही उपवास करून गणेशांची आराधना करायची आहे. ज्यांचा उपवास म्हणजे ज्यांची संकष्टी मध्येच मोडलेली असते, म्हणजे 2-4 संकष्टा करून ज्यांची संकष्टी चुकून मोडली जाते त्यांना परत हे व्रत सुरू करायचं असेल तर त्यांनी हे व्रत सुरू करण्यासाठी अंगारकी संकष्ट चतुर्थीची वाट पाहावी लागते. अंगारकी संकष्ट चतुर्थीला तुम्ही हे व्रत करायला सुरुवात करू शकता. या दिवसापासून तुम्ही नव्याने उपवास धरू शकता. हा उपवास कोणी करावा? जर ज्यांच्या कामामध्ये सतत अडथळे येत असतात त्यांनी देखील हा उपवास केला जातो. तर संकष्ट चतुर्थीचं व्रत हे केलं जातं. संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्यामुळे प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. याशिवाय ज्यांच्या घरामध्ये सतत विघ्न येत असतात, संकटे येत असतात त्यांनी सुद्धा उपवास करू शकता. मुलांना अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, बुद्धीची क्षमता वाढवण्यासाठी हा उपवास केला जातो तरीसुद्धा चालेल. नवविवाहित जोडप्यांनी देखील आपल्याला मुलगा होण्यासाठी, मुलं होण्यासाठी, संतती प्राप्तीसाठी देखील हा जो उपवास आहे तर तो केला जातो. म्हणजे आपली कोणतीही कठीण इच्छा असो, प्रत्येक माणसाने संकष्ट चतुर्थीचा उपवास केल्याने, गणेशांची आराधना केल्याने त्यांची इच्छापूर्तीही होतेच व जीवनातील सगळी संकटे दूर होतात. संकष्ट चतुर्थीचा उपवास किती संकष्ट चतुर्थी धरावा? तर काही जण संकष्ट चतुर्थीचा उपवास अंगारकीला केल्यानंतर पुढच्या वेळी जेव्हा अंगारकी चतुर्थी येते म्हणजे वर्षभरासाठी हे उपवास करतात आणि त्यानंतर उपवास सोडतात. तर काही जण जे आहे तर ते आजन्म म्हणजे जोपर्यंत आपल्याला जमेल तोपर्यंत संकष्ट चतुर्थीचा उपवास करतात. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार संकष्ट चतुर्थीचा उपवास करू शकता. या उपवासाला नियम असे काहीही नाहीत. या दिवशी फक्त काळे कपडे परिधान करू नये, गणपती बाप्पांची आराधना करावी, उशिरापर्यंत झोपू नये. तसेच हे देखील ध्यानात असू दे की कुणाच्याही सांगण्यावरून किंवा स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नका, कारण की मुळातच बाप्पाला भूक सहन होत नाही, त्यामुळे त्यांचे भक्त उपाशीपोटी झोपलेले कदापि त्यांना रुचत नाही. म्हणून त्यांच्या आदेशानुसार चंद्र चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन करूनच उपवास सोडण्याची पद्धत आहे. त्यामुळे सोयीस्कर तुम्हाला फलप्राप्ती त्याची होत असते. त्यासाठी दिवसभर उपवास करायचा आहे आणि चंद्रदर्शन झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य देऊन चंद्राची पूजा करून त्यानंतर तुम्हाला संकष्ट चतुर्थीचा उपवास जो आहे तर तो सोडायचे. दिवसभरामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. ज्यांना वर्षभरामध्ये येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचं व्रत करणं शक्य नसेल त्यांनी फक्त अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं तरीसुद्धा चालतं. संकष्टीप्रमाणे या व्रताच्या आचरणाने देखील संकटे नष्ट होतात, लग्न जमतात, संतान प्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेमध्ये यश मिळते, पराक्रम करतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते आणि 21 संकष्ट चतुर्थी व 1 अंगारकी संकष्ट चतुर्थी याचं फळ हे एकसारखं असतं. त्यामुळे तुम्हाला जर सगळ्या संकष्ट चतुर्थी करणं शक्य नसेल तर फक्त अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती देखील तुम्ही करू शकता. श्री गणेश पुराण आणि स्मृती पुराणानुसार धार्मिक ग्रंथामध्ये अंगारकी संकष्ट चतुर्थीचं महत्त्व आणि विधी सांगितलेली आहे. आनंदी आणि समृद्धी जीवनासाठी गणेशांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गणेश भक्तांमध्ये या दिवसाचं खूप महत्त्व दिलेलं आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान श्री गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च प्राणी आणि सर्व अडथळे दूर करणारे मानले जातात. अशाच प्रकारे श्री गणेशांची उपासना केल्याने लोकांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते, समस्या दूर होण्यास मदत होते. अंगारकी चतुर्थी 6 महिन्यातून एकदा येत असते. मोठ्या उत्साहाने आणि समर्पणाने साजरी केली जाते. अंगारकी चतुर्थीचं व्रत करणाऱ्यांना वर्षभर संकष्ट चतुर्थीचा लाभ मिळतो. अंगारकी संकष्ट चतुर्थी येत्या मंगळवारी म्हणजे 6 जानेवारीला सकाळी लवकर आपल्याला उठायचं आहे, नित्याची कामे आटपायची आहेत. त्यानंतर तुम्हाला पिवळे किंवा लाल वस्त्र परिधान करायचे, चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. त्यानंतर उपवास करायचा आहे, दिवसभर या दिवशी उपवास करायचा. या दिवशी पूजा मांडणी तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. मनातल्या मनात दिवसभर ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी पूजा करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला रांगोळी काढायची आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. अक्षतांचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू ठेवून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या साक्षीने पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पहिल्यांदा पाण्याने, परत पंचामृताने, परत पाण्याने असं स्नान घालून घ्यायचं आहे. स्नान घातल्यानंतर तुम्हाला अक्षतांचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. जोड विड्याच्या पानावरती देखील तुम्ही मूर्ती स्थापित करू शकता. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, गंध, अक्षता, त्यानंतर कापसाचं वस्त्र, 21 दुर्वाची जुडी आपल्याला अर्पण करायची आहे. जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. 5 फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा मोदकाचा, गुळ खोबऱ्याचा किंवा पिवळ्या मिठाईचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा मांडणी जी आहे तर ती करायची आहे. या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करणं तुम्हाला जर शक्य नसेल तर देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीची तुम्ही त्याच ठिकाणी व्यवस्थितपणे पूजा करू शकता.
त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. सकाळी तर तुम्ही पूजा मांडणी करणार असाल तर सकाळी पूजा मांडणी करून अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे, परंतु संध्याकाळी तुम्हाला परत पुन्हा अभिषेक करायचा नाही. फक्त तुम्हाला पंचोपचारे पूजा करायचे, म्हणजे गंध, पुष्प, अक्षदा, नैवेद्य अर्पण करायचं आहे, आरती करायची आहे संध्याकाळी, परंतु आपल्याला अभिषेक मात्र करायचा नाही. संध्याकाळी पुन्हा एकदा तुम्हाला पूजा करायची आहे. चंद्रदर्शन करण्यासाठी चंद्राला तुम्हाला अर्घ अर्पण करायचं आहे. चंद्राला अर्घ देण्यासाठी तांब्याभर पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आहे, चंद्रदर्शन करायचं आहे, चंद्राला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत, अक्षता व्हायची आहे. त्यानंतर आरती ओवाळून घ्यायची आहे, निरांजन ओवाळून घ्यायचं आहे. या दिवशी तुम्ही कापूर आरती देखील करू शकता. चंद्रदर्शन झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर तुम्ही हा जो उपवास आहे तर तो सोडू शकता. उपवास सोडण्यासाठी सात्विक पदार्थांचा वापर करावा. त्यानंतर तुम्ही उपवास सोडण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पांना जे काही मोदकाचा प्रसाद नैवेद्य तुम्ही दाखवणार असाल तोच नैवेद्य प्रसाद म्हणून तुम्ही खायचा आहे, उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत तुम्ही करू शकता. तर आज मी इथे तुम्हाला अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चंद्रोदय देखील सांगितलेला आहे, नियम, पूजा कशी करायची, या चतुर्थीचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर आता आपण अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या व्रताची कथा ऐकणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ मोठा वाटत असेल तर तुम्ही इथेच हा व्हिडिओ स्किप करू शकता. कथा ऐकायची असेल तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तर तो पुढे कंटिन्यू केला तरीसुद्धा चालेल. अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या व्रताची कथा. गणेश भक्त आणि वेदवक्ते अग्निहोत्री ऋषी भारद्वाज अवंती नगरीत राहत होते. शिरपा नदीवर ते एकदा स्नानासाठी गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भारद्वाज तेज द्रवभूत झाले व ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र निर्माण झाला जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो 7 वर्षाचा झाल्यानंतर पृथ्वीने त्याला ऋषीच्या स्वाधीन केला. त्याने त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि ganesh mantra देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर तो मुलगा अरण्यामध्ये गेला. त्याने 1000 वर्षे तप करून श्री गणेशांना प्रसन्न केले. श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्टवर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करावयाचं आहे. माझं नाव त्रैलोक्यामध्ये विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे तर ती सर्वांना कल्याणकारी व्हावी. यावर श्री गणेशाने आज ही चतुर्थी आहे तर ती सर्वांना कल्याणकारी व्हावी असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, अंगारकासारखा लाल आहेस म्हणून अंगारक व शुभ करणारी शक्ती आहे म्हणून मंगल असं देखील प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जाईल व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद करणारी ठरेल. तुला आकाशामध्ये स्थान मिळेल, तू अमृत प्राशन करशील असा वर त्याला गणेशांनी दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशांच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं होतं. श्री गणेशांनी आपल्या परमभक्ताला हे वरदान दिलं होतं. यापुढे भविष्यामध्ये येणारी मंगळवारची संकष्ट चतुर्थी तुझ्या अर्थात अंगारकी या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासक 21 संकष्ट चतुर्थी केल्याचे फलप्राप्ती या चतुर्थीमुळे त्यांना मिळेल आणि तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचं पुण्यफळ जे आहे हे युगानुयुगे त्यांनाही वाटलं जाईल. त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमाशी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचं व्रत करणं जमत नसेल अशाने अंगारकी मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावी. त्यामुळे 21 संकष्ट चतुर्थी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार आहे असं वेदवचन देखील दिलं होतं. कोणत्याही प्रकारचं सुतक अडचण असल्यास फक्त उपोषण करून गणेश स्मरण करावं व रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा. पूजाविधी मात्र करू नये. अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करून उपवास सोडावा. श्लोक इथे मी लिखित स्वरूपामध्ये दिलेला आहे, तो तुम्ही वाचून म्हणू शकता आणि त्यानंतर उपवास सोडू शकता. अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तुम्ही गणपती बाप्पांना जो अभिषेक करणार आहात त्या पाण्याने असो किंवा पंचामृताने असो अभिषेक करत असताना तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्षाचा पाठ तुम्ही 11 वेळा किंवा 21 वेळा करू शकता. त्यानंतर तुम्हाला 11 वेळा करायचा असेल तर 10 वेळा अथर्वशीर्षाचा पाठ करावा, 11व्या वेळा फलश्रुतीसह पाठ करायचा आहे. यानंतर जे काही तीर्थ असेल ते तीर्थ आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने त्यांच्या बुद्धिक्षमतेमध्ये वाढ होते, त्यांना परीक्षामध्ये यश मिळते. यासाठी देखील तुम्ही हा उपाय करून पाहू शकता. गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. 21 दुर्वा हातामध्ये घेऊन त्यांना तुम्ही संकटनाशन गणेश स्तोत्राचा 11 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर ह्या दुर्वा ज्या आहेत तर ते गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. असं केल्याने तुमच्या घरातील प्रत्येक विघ्न व संकटे हे देखील दूर होतात. तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत ganpati bappa morya, Mangalmurti Morya.